संदर्भातली फ्रीजमध्ये ठेवलेले खाद्यपदार्थ खाल्ल्यामुळे शेफाली बेशुद्ध झाली असा संशय व्यक्त केला जातोय. डॉक्टरांनी संशय व्यक्त केल्याची माहिती आता पोलीस सूत्रांकडून येते. शेफाली जरीवालाचा मृत्यू हा blood pressure कमी झाल्यामुळे झाला असंही सूत्रांकडून कळतंय. पोलिसांना डॉक्टरांच्या शवविच्छेदन अहवालाची सध्या प्रतीक्षा आहे. शेफालीनं रविवारी तिच्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती आणि आदल्या दिवशी बनवलेले खाद्यपदार्थ तिने खाल्ले अशी माहिती तिचा पती parag tyagi यांनी दिलेली आहे. त्यामुळे शेफाली जरीवाला हिचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. वेगवेगळ्या पद्धतीचे संशय आता व्यक्त केले जात आहेत. कदाचित फ्रीजमध्ये ठेवलेले खाद्यपदार्थ तिने खाल्ले त्यामुळे ती बेशुद्ध झाली आणि त्यानंतर तिला उपचारांसाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं जिथे तिचा मृत्यू झाला अशा सगळा संशय सध्या व्यक्त केला जातोय. वेगवेगळ्या अँगलनं सध्या पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू आहे. कारण शेफाली जरीवाला अगदी 42 वर्षांची होती आणि त्याच वेळेला heart attack नं तिचा मृत्यू झाला अशी शक्यता एकीकडे वर्तवली जात होती. आणि यानंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एक छोटासा ब्रेक. ब्रेकच्या नंतर आमचा विशेष